बघूया, सूरजने टाकला चेंडू आणि तुकाराम कडून आलेला एक घुटना टेक और षटकार टेक. तो पहिलाच बोलला होता, वाघ फक्त डरकाळी फोडतो, आवाज काढून दाखवत नाही. तशी तुकारामची बॅट फक्त बोलते, तुकाराम काही बोलत नाही. त्यांनी सगळ्यांना सांगितलंय, मी कोणाशी बोलत नाही, मी फक्त बॅटनी बोलतो. जसा सचिन तेंडुलकरने शोएब अख्तरला सांगितलेलं, तसंच दुसरा सचिन त्याचा भाऊ आहे, पण समोर त्याचा भाऊ तुकाराम हा बॅटनी फक्त बोलतो. बघूया, पहिल्याच चेंडूवरती त्यांनी षटकार मारलेला. दुसरा चेंडू सूरजकडून, सूरजने टाकलेला दुसरा चेंडू आणि हा घुटना टेक और षटकार देख. हा एकमेव ढाण्या वाघ आहे खर्डी संघाचा, एक मोठा महान खेळाडू, आई वाघजाई क्रिकेट संघाला लागलेला खेळाडू, एक अष्टपैलू खेळाडू तुकाराम. सुंदर अशी फटकेबाजी करताना आपल्याला मिळत आहे. आपल्याला षटकार आणि चौकारांचा बादशाह मान.